नमस्कार. आज जागतिक महिला दिन. जागतिक महिला दिनाच्या समस्त महिला वर्गाला खूप खूप शुभेच्छा देते. स्त्री कर्तृत्वाचा गौरव करताना राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ, ज्यांनी आपल्याला दोन दोन छत्रपती घडवले, त्या राष्ट्रमाता जिजाऊंना माझा सलाम. मैं मेरी झाशी नहीं दूंगी असं इंग्रजांना ठणकावून सांगणाऱ्या झाशीची राणी यांनाही सलाम. स्त्रियांसाठी शिक्षणाची दारे मोकळी करणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई यांच्या कार्याला सलाम. तसेच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी आपल्याला संविधान दिलं, त्यांच्या कार्याला मोलाची साथ देणाऱ्या त्यागमूर्ती माता रमाई यांच्या कर्तृत्वाला माझा सलाम. आज प्रत्येक क्षेत्रामध्ये स्त्री आपलं आपलं कर्तृत्वाची जबाबदारी व्यवस्थित बजावत असताना त्यांच्या समस्त महिलांना एवढंच म्हणावंसं वाटतं, वार नाही तलवार आहे, स्त्री ती समशेरीची धार आहे, स्त्री म्हणजे अबला नाही तर धगधगती अंगार आहे. सर्व महिलांच्या कर्तृत्वाला माझा सलाम. धन्यवाद.